आपण बघतोय की 700 चौरस फूट पर्यंतच्या घरांना करमाफी, मालमत्ता कराची माफी देण्यात येणार अशा प्रकारची घोषणा या वचननाम्यामध्ये करण्यात आली आहे. मुंबईकरांसाठी 24 तास पाणी मिळेल अशा पद्धतीची महत्त्वाची घोषणा या आजच्या वचननाम्यामध्ये करण्यात आली आहे. खरं तर या सगळ्या गोष्टी ज्या आहे ऋतुजा, आपण या आधीपासून सांगत होतो की नेमकं कशा पद्धतीचा हा वचननामा असणार आहे. सर्वसामान्य मतदारा केंद्रित, मतदार विमुख हा वचननामा असणार आहे अशी माहिती आपल्याला स्वतः काही दिवसांपूर्वी Raj Thackeray यांनी दिली होती. अलीकडच्या काळात जे बेस्ट प्रशासन मोठ्या प्रमाणात तोट्यामध्ये आहे, मात्र सवलतीच्या दरात एक कमीत कमी पैशामध्ये मुंबईकरांना परवडतील अशा ह्याच्यात बेस्टचा प्रवास हा केला जाईल. मोठ्या प्रमाणात मुंबईमध्ये पावसाच्या दरम्यान पाणी तुंबतं आणि त्यामुळे मुंबईची तुंबई होते. अशाच याच्यात या पुराला मध्ये प्रभावीपणे काम होईल अशा प्रकारचे यंत्रणा, पूर निरोधक यंत्रणा उभारण्यासंदर्भातल्या उपाययोजना करण्यात येईल असंही सांगितलं जातं. या मुंबईचा जो वचननामा दोन्ही ठाकरे बंधूंनी जाहीर केला त्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं सध्या सगळा मुंबईकर जो आहे ते या ठिकाणी वाहतूकच्या कोंडीने त्रस्त झालेला आहे. 200 असे स्पॉट्स जे वाहतूक कोंडीचे आहे हे निश्चित केले जातील आणि त्या ठिकाणची वाहतूक कोंडी हे कमी करण्याचा प्रयत्न अर्बनिझम सिविक डिझाईनच्या माध्यमातून केला जाणार आहे. तिथे आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा वापर या सिग्नल्ससाठी वापरण्यात येईल असंही या वचननाम्यामध्ये सांगितलं जात आहे. रॅपिड बाईक मेडिकल असिस्टंट हा एक नवा प्रयोग या ठिकाणी करण्याचं यांच्या जाहीरनाम्यामध्ये अर्थातच वचननाम्यामध्ये आहे ठाकरेंच्या. ज्या ठिकाणी अपघात झाला किंवा वाहन चालवताना एखाद्याला हृदयविकाराचा झटका आला अशा वेळी त्या रुग्णांना तातडीनं बाईकवरनं पॅरामेडिकल मदत ही त्यांच्यापर्यंत पोहोचावी अशा प्रकारचा एक महत्त्वाकांक्षी खरं तर हा प्रकल्प म्हणावा लागेल. हे त्यांच्यामध्ये या सगळ्या ह्याच्यात नमूद करण्यात आलेलं आहे. उत्तम दर्जाचे रस्ते बनवले जातील आणि त्या रस्त्याची 15 वर्ष कंत्राटदार देखभाल करतील अशा प्रकारचं चा मानस या दोन ठाकरे बंधूंचा आहे. अर्थात त्यासाठी त्यांना सत्तेमध्ये यावं लागेल. पाणी आणि सांडपाणी, कुठल्याही प्रकारे सांडपाणी हे थेट समुद्रात जाणार नाही, प्रक्रिया केल्यानंतरच हे सांडपाणी मुंबईच्या समुद्रामध्ये सोडले जातील. यासाठी अतिरिक्तचे पूर्ण कार्य.
निश्चित. अक्षय, धन्यवाद सविस्तर माहितीसाठी.